नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाची प्रेम करण्याची पद्धत वेगळी असते, पण काही विचार करण्याची पद्धत असते. महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर त्याची लक्षणे कोणती? बघा, खूप सारी लोकं अशी असतात, खूप इम्प्रेसिव्ह दिसतात, पाहून चांगले वाटतात, चांगले बोलतात किंवा कपल म्हणून खूप चांगले असतात, पण जसं त्यांचं लग्न होतं तेव्हा ते एक वेगळीच पर्सनॅलिटी समोर येते. अशा कंडिशनमध्ये आपण हे कसं जाणून घ्यायचं की कोणता व्यक्ती खरं प्रेम करतो आणि कोणता टाइमपास करतोय? तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून नक्कीच ते जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप इम्पॉर्टंट आहे. पहिलं म्हणजे तुम्ही त्यांच्या टॉप मोस्ट प्रायोरिटी असायला पाहिजे. प्रायोरिटीज म्हणजे खूप गोष्टी असतात, शिक्षण, करिअर किंवा आपले पॅरेंट्स असतात, बरेच इतर सदस्य असतात, खूप साऱ्या रिलेशन असतात ज्या प्रायोरिटीज असतात. पण एक जे असतं ते टॉप मोस्ट प्रायोरिटी. जर ती व्यक्ती तुम्हाला टॉप मोस्ट प्रायोरिटी देत असेल तर अर्थ तो आहे या रिलेशनशिपबद्दल ती सिरियस आहे. हे एकदम शंभर टक्के खरं प्रेम आहे. नंबर दोन, तो व्यक्ती त्याच्या घरच्यांसोबत तुम्हाला भेटवतो, फॅमिलीशी ओळख करून देतो, फॅमिली फंक्शनमध्ये तुम्हाला इन्व्हॉल्व करतोय, तुमचं मत तुम्हाला विचारत असेल आणि तो व्यक्ती तुमच्या देखील फॅमिलीमध्ये इंटरेस्ट घेत असेल, म्हणजेच तुमच्या घरच्यांशी भेटणं, बोलणं, तर याचा अर्थ तो तुम्हाला इन्व्हॉल्व करतोय, तर खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला पुढे किंवा पती किंवा पत्नी म्हणच्या रूपात म्हणून तो पाहतोय, म्हणजेच प्रेम खरं आहे. पण मित्रांनो, एखादा व्यक्ती म्हणजेच फेक लव, तो त्याच्या फॅमिलीला ना भेटवतो, ना फॅमिलीमध्ये इन्व्हॉल्व करतो, ना फ्युचर प्लॅनिंग शेअर करतो. तर मित्रांनो, असे होते हे खरे प्रेम करणं. तर मित्रांनो, हे खरे प्रेम करणं करणारे असे नक्कीच करतात. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या शा चॅनलला शी कनेक्ट राहा अशी मी तुम्हाला मनापासून विनंती करते. धन्यवाद.